काय म्हणते?
काय नाही, सब ठीक.
सब ठीक? मग कुठं कामागिमाले चालला का? बहुत दिवसानंतर दिसला.
नाही नाही रे, खाली पिली सो. काही आहे का?
अबे हे वाय नाही, पेपर मध्ये तर देऊन आहे. हे तर जाय, वेकेन्सी निघून आहे, इंटरव्ह्यू दे, त्या ड्युटी लागून जाते तुझी. कसे निघते तुले महिन्याचे पैसे.
हो, पाहा लागणार जाऊन उद्या. सर, येऊ का?
हो, ये ना, या या. काय काम आहे आणि कोण आहे तुम्ही?
अरे सर, पेपरमध्ये वॅकेन्सी आली होती असं माहीत झालं आपल्याला, म्हणून इंटरव्ह्यू साठी आलो होतो.
काय केलाय तू? कोणता डिप्लोमा केलाय?
सर, ITI केलाय आणि इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केलाय मी.
तुला माहित आहे का आपल्याकडे किती वॅकन्सीज आहे? आपल्याकडे फक्त 10 वॅकन्सीज आहे आणि त्या 10 वॅकन्सीज साठी बहुत सारे लोक बहुत पैसे द्यायला तयार आहे. आता तू सांग, तू किती देऊ शकते?
का सर, का द्या लागणार आपल्याला?
ठेवाय ते मला काय माहित नाही. मी ना पैसे भरले होते, आता ते पैसे काढण्यासाठी मला काय ना काय करावं लागणार आहे.
अच्छा, असं आहे का? अबे तुले का चुत्या वाटलो का मी? अबे 2 लाख भरून 20,000ची ड्युटी करायला मी का चुत्या थोडी आहो? अबे आमच्यासारख्या गरीबाले एवढे पैसे कमवायला किती वर्ष लागते हे माहित आहे का तुले?
हो का? निघ मग, टाइम वेस्ट नको करू मला. असे लगेच आहे माझ्याकडे पैसे देणार तुझ्यासारखे.
अबे तुझी ड्युटी त्यास का ठेव, अशा 10 ड्युट्या सोडल्या मी. नाही पाहिजे तुझी ड्युटी, चाललो मी.
One day later.
हा, काय म्हणते भाई, ड्युटी लागली म्हणते, आता तर पेढे पाहिजे.
अबे कायची ड्युटी साला, फनकवतो तुम्ही त्याले मॅनेजरले.
अबे तुम्ही असे करते म्हणूनच तर तुम्हाला ड्युट्या लागत नाही.
अबे कोण करते ते ड्युटी? 2 लाख भरा न 10,000 रुपये ड्युटी न 2 वर्ष कोण काढत बसते? मंदादास काढून टाकले तर डुबले मग पैसे.
अबे का तू भाई खाली बिली हिंडशील का आता? काम तर कर काही.
अबे तर करतो ना ते तर, तेवढा पैसा कोण भरणार? 10,000 तर आपला धंदा नाही ते. उद्या पाय बरं दुकान चालू.
आहे तर बरं मी पण.
The next day.